आपण तयार केलेले आकाशकंदील पाहण्यासाठी बरेच जण येत आहेत, आपलं कौतुक होत आहे, हेच आपलं पारितोषिक आहे.
समोर धरा, समोर धरा, समोर धरा.
यानंतर सर्वांचा एक ग्रुप फोटो शिक्षकासहित, आपले वर्ग शिक्षक असतील, शाळेतील सर्व शिक्षक असतील, यांच्यासोबत आपण एक फोटो घेणार आहोत. भोसले सरांना विनंती आहे दोन मिनिटांसाठी थोडं खाली यावं. चिमुकल्यांनी तयार केलेले आकाशकंदील त्यांच्या परीनं ते खूप छान आहेत. वर्गवाईज जरी फोटो घेतले किंवा त्यांच्या सोबत आपल्या विद्यार्थ्यांसोबत वर्ष वर्ग शिक्षकाने फोटो घेतला तर तो आपल्या पुढं काही कामासाठी येईल. खूप तळमळीनं मन लावून एकही तक्रार न करता, गोंधळ न करता दोन तास आपण पूर्ण या उपक्रमामध्ये मग्न होतात. सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. यातून आपण क्रमांक काढणार आहोत. ज्यांनी आणखी नाव टाकलेलं नसेल त्यांनी नाव टाकायचे, वर्ग, तुकडी. दोघा तिघांनी मिळून जर आकाशकंदील तयार केला असेल तर त्या ग्रुप मधील सर्वांची नावं त्या चिठ्ठीवर लिहा. काही जण दहा बारा किलोमीटर बाहेर गावून आलेले, काही साहित्य त्यांनी आपल्या सोबत आणलेलं होतं, अगदी जपून आणलेलं होतं. काही जण म्हणत आहेत, सर आम्ही हे आकाशकंदील घरी नेऊ शकतो का? तर अशा प्रकारचा आकाशकंदील आपणास पुन्हा एकदा घरी करा आणि तो घरी लावा, म्हणजे यामध्ये झालेल्या चुका आपणास दुरुस्त करता येतील. कारण हा आकाशकंदील आपण व्हरांड्यामध्ये, तुमच्या वर्गामध्ये.